आपल्या पुढच्या पिढीचा वंशविस्तार होतो आहे ही कल्पनाच तिच्यासाठी खूप सुखद आणि आनंदाची आहे. आपल्या लेकीला किंवा सुनेला ज्या वेळेस नव्या पाहुण्याच्या आगमनाची चाहूल लागते तेव्हा त्यांचे डोहाळे पुरवण्यासाठी काय करू आणि काय नको असे तिला वाटते आहे. पाहूया या जात्यावरच्या ओवीमधून ती कसे डोहाळे पुरवते. गरभिनी नारीला खाऊ वाटलं आंबट, बंधवाला सांगू किती पाडा आलीत कवठ. गरभिनी नारीला खाऊ वाटलं संतर, खाऊ वाटलं संतर बागमाडीच्या अंतर. गरभिनी नारीला खाऊ वाटलं काही बाई, तुह्या माहेराला इच्छा पुरविल माई. आजच्या ओवीमधून तिच्या जीवनामध्ये साफल्याचं प्रतीक जणू काही तिला सापडलेलं आहे. कारण प्रत्येक स्त्रीच्या आयुष्याचा कळस अध्याय म्हणजे नातवंडांमध्ये रमणं होय. आणि लेक किंवा सुनेला नव्या पाहुण्याची जेव्हा चाहूल लागते तेव्हा तिचं मन आनंदाने फुलपाखरासारखं इकडून तिकडे बागडत आहे आणि त्यांची इच्छा पुरवण्यासाठी, त्या गर्भिणीचे डोहाळे पुरवण्यासाठी ती अगदी आटोकाट प्रयत्न करताना आपल्याला या जात्यावरच्या ओवीमधून दिसते.